नमस्कार. आज आपण बोलणार आहोत धनत्रयोदशीबद्दल. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आहे ही आणि विशेष म्हणजे याच दिवशी शनी प्रदोष योग पण आहे.
हो, त्यामुळे त्या दिवसाचं महत्त्व अजून वाढतं.
अगदी. तर आज आपण धनतेरसला नेहमी लक्ष्मीपूजेशी जोडतो, नाही का?
हम्म.
आपली खरी लक्ष्मी म्हणजे आपलं आरोग्य, आपलं शरीर.
अगदी. हा विचार खूप महत्वाचा आहे.
आणि म्हणूनच की या दिवशी आरोग्याचे दैवत भगवान धन्वंतरी यांची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे.
हो, कारण ते समुद्र मंथनातून आले, अमृताचा कलश घेऊन.
बरोबर. तर त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे असं त्यांचं म्हणणं आहे. चला मग बघूया ही पूजा कशी करायची ते.
नक्कीच. आणि हा दृष्टिकोन खरंच धनतेरसला एक वेगळी म्हणजे अम, सखोल अर्थ देतो. फक्त भौतिक गोष्टी नाही, तर आपला आरोग्य, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य यासाठी प्रार्थना करायची.
हम्म.
आणि आयुर्वेदाचे जनक आहेत ते, त्यामुळे त्यांची पूजा करून आपण आरोग्यासाठी आशीर्वाद मागतो.
आणि ही पूजा संध्याकाळी करायची असते, बरोबर? प्रदोष काळात?
हो हो, सूर्यास्तानंतर. यावर्षी तर शनी प्रदोष पण आहे, त्यामुळे आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना अजूनच समर्पक वाटतीये.
बरोबर. तर मग सुरुवात कशी करायची? म्हणजे पूजेची मांडणी, पहिली पायरी काय?
सुरुवात अर्थातच अम, दिव्याने होते, म्हणजे दीपप्रज्वलन. तुपाचा दिवा लावायचा आणि त्याची पूजा करायची. म्हणजे दिव्याला हळद, कुंकू, अक्षता वाहायच्या.
अच्छा, दिवा म्हणजे सकारात्मक ऊर्जा.
अगदी, ज्ञानाचं प्रतीक पण आहे तो. मग त्यानंतर आचमन.
आचमन म्हणजे ती शुद्धीची प्रक्रिया ना?
हो, बरोबर. थोडक्यात सांगायचं तर उजव्या हातावर पाणी घेऊन मंत्र म्हणत तीन वेळा प्यायचं. ओम केशवाय नमः.
ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः.
हम्म.
आणि चौथ्या वेळी ओम विष्णवे नमः म्हणून पाणी तामणात सोडायचं.
शुद्धी होते म्हणतात याने, शारीरिक आणि मानसिक.
ओके. आणि मग येतो संकल्प.
हो, संकल्प खूप महत्वाचा. आपण हे का करतोय ते स्पष्ट करायचं. उजव्या हातात पाणी, फूल, अक्षता, हळद, कुंकू घ्यायचं. आपलं नाव, गोत्र सांगायचं.
गोत्र माहीत नसेल तर?
तर काश्यप गोत्र सांगितले तरी चालतं. आणि मग कुटुंबाच्या सुखासाठी, समृद्धीसाठी आणि विशेष करून उत्तम आरोग्यासाठी धन्वंतरी देवांची कृपा मिळावी म्हणून पूजा करतोय असं म्हणून ते पाणी सोडून द्यायचं.
म्हणजे पूजेचा उद्देश निश्चित करायचा.
अगदी. पूजेला एक दिशा मिळते त्याने.
ठीक आहे, संकल्प झाला. मग प्रत्यक्ष देव बसवायचे.
हम्म.
म्हणजे गणपती आणि लक्ष्मीपूजन, कारण ते तर नेहमीच आधी करतात.
हो, बरोबर. कोणतंही शुभकाम गणपती बाप्पांशिवाय सुरू होत नाही. विघ्नहर्त्याला पहिलं वंदन. त्यासाठी आधी कलश स्थापना करतात.
कलश स्थापना.
हम्म.
तांब्याचा कलश, त्यात पाणी, हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी.
आणि वरती पानं आणि नारळ.
बरोबर. आंब्याची किंवा विड्याची पाच पानं आणि त्यावर नारळ. खाली तांदुळाची रास करतात. कलशाची पूजा करायची.
अच्छा, आणि मग गणपती बाप्पा.
हम्म मग गणपती मूर्ती तामणात घेऊन अभिषेक करायचा. ओम गंग गणपते नमहा मंत्र म्हणत एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ वेळा, किंवा अथर्वशीर्ष म्हटलं तरी चालतं. मग मूर्ती स्वच्छ पुसून दोन विड्याच्या पानांवर स्थापन करायची. वक्रतुंड महाकाय म्हणायचं.
लाल फूल आणि दुर्वा वाहायच्या.
हो, आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य. श्रीमद महागणाधिपते नमः नैवेद्यम समर्पयामी असं मनात म्हणायचं.
म्हणजे प्रत्येक गोष्ट अर्पण करताना त्याचं स्मरण करायचं.
अगदी श्रद्धेने करायचं.
गणपतीपूजन झालं, मग लक्ष्मीपूजन. त्याचा काय दृष्टिकोन आहे या स्रोतानुसार?
गणपतीनंतर लक्ष्मीपूजन. घरात लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती, तिची पूजा करायची. मूर्ती असेल तर तामणात ठेवून श्रीसूक्त म्हणत अभिषेक करता येतो, पाण्याने किंवा पंचामृताने.
आणि मंत्र?
ओम श्रीम नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः हे मंत्र म्हणत अभिषेक करायचा आणि ते अभिषेकाचं पाणी नंतर झाडांना घालायचं, पण तुळशीला नाही.
अच्छा.
मग मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून मंत्र जप करायचा. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम नमः. इथे पण म्हणजे फक्त पैसा नाही, तर घरात सुख, समाधान, ऐश्वर्य नांदावं हा व्यापक अर्थ आहे, जो आरोग्याशी पण जोडलेला आहे.
बरोबर. आता येऊया मुख्य देवतेकडे, भगवान धन्वंतरी यांच्या पूजेबद्दल काय विशेष माहिती आहे? कारण हेच या पूजेचं वैशिष्ट्य वाटतंय.
अगदी अगदी, हेच तर मुख्य आहे. भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून आलेले, हातात अमृताचा कलश घेऊन.
विष्णूंचा अंश मानतात त्यांना.
हो, आयुर्वेदाचे प्रवर्तक. त्यांचं रूप पण सांगितलंय, श्याम वर्ण, मस्तकावर मुकुट, एका हातात अमृतकुंभ आणि दुसरा हात अभयमुद्रेत, म्हणजे आशीर्वाद देणारा.
आदिदेव, अमृत योनी अशी पण नावं आहेत त्यांची.
बरोबर. तर त्यांची पूजा कशी करायची? तर त्यांचा फोटो असेल तर उत्तम, नसेल तर
सुपारी ठेवायची.
हो, सुपारी ठेवून तिलाच धन्वंतरींचं प्रतीक मानायचं आणि तिची पूजा करायची. सुपारीवर पुरुष सूक्त म्हणत अभिषेक पण करता येतो म्हणे. महत्वाचं काय तर त्यांची मनोभावे प्रार्थना करणं.
आणि मला वाटतं इथे फक्त फोटो किंवा सुपारीची पूजा नाहीये, काही विशेष वस्तू पण ठेवायच्या आहेत ना त्यांच्यासमोर?
एकदम बरोबर पकडलं. इथेच आयुर्वेदाचा संबंध येतो थेट. भगवान धन्वंतरींसमोर विड्याची पानं ठेवायची, खाऊची पानं, मग हळद, सुंठ, दालचिनी, लवंग, काळी मिरी, वेलची हे सगळे मसाले.
म्हणजे घरातलेच मसाले.
हो, आणि कडुलिंबाचा पाला, पुदिना, सुगंधी उटणं अशा औषधी वनस्पती पण.
या सगळ्या वस्तू ठेवून त्यांची पूजा करायची. म्हणजे त्यांना पण हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं.
म्हणजे एक प्रकारे निसर्गातील औषधी गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं झालं आहे.
अगदी. त्या केवळ वस्तू नाहीत, त्या देणगी आहेत आपल्या आरोग्यासाठी. त्यांची पूजा म्हणजे त्यांचा सन्मान.
खरंच खूप अर्थपूर्ण आहे हे.
इतकंच नाही, सप्तधान्याची पण पूजा सांगितली आहे.
सप्तधान्य म्हणजे सात प्रकारची धान्य?
हो, सात किंवा पाच किंवा किमान तीन प्रकारची धान्य किंवा कडधान्य, म्हणजे मूग, मसूर, तांदूळ, गहू असं काहीही, ते ठेवून प्रत्येकाला हळद, कुंकू, अक्षता वाहून प्रार्थना करायची की घरात धनधान्याची म्हणजे अन्नाची कमतरता नसो, पोषण चांगलं राहो.
आणि नवीन वस्तू घेतली असेल धनतेरसला, तिची पण पूजा करायची, भांडी वगैरे.
हो. हो.
वा, म्हणजे ही पूजा फक्त देवदेवतांपुरती नाही, तर आपल्या आरोग्याशी, पोषणाशी, घरातल्या वस्तूंशी जोडलेली आहे.
हो.
ठीक आहे, आता पूजा मांडून झाली.
हो.
यानंतर कोणती सेवा किंवा पठण करायला सांगितलं आहे?
हो, पूजेनंतर काही मंत्रपठण आणि सेवा महत्वाची आहे. भगवान धन्वंतरी विष्णू अवतार आहेत ना?
हो.
म्हणून त्यांना तुळस अर्पण करायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा.
ओके.
आणि मग मुख्य म्हणजे धन्वंतरी मंत्राचा जप. एक माळ करावी, म्हणजे एकशे आठ वेळा किंवा किमान एक्कावन्न वेळा तरी करावा.
मंत्र काय आहे?
मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरेये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा.
मोठा आहे मंत्र.
हो, पण अर्थ खूप सुंदर आहे. भगवान वासुदेव स्वरूप धन्वंतरी, ज्यांच्या हातात अमृताचा कलश आहे, जे सर्व रोगांचा नाश करणारे आहेत, त्या त्रैलोक्याचे नाथ महाविष्णू यांना नमस्कार असो. म्हणजे थेट आरोग्यासाठी आशीर्वाद आहे हा.
बरोबर.
यासोबतच आणखी काही पठण पण सुचवलं आहे.
काय काय आहे त्यात?
विष्णू सहस्त्रनाम एकदा, रामरक्षा स्तोत्र एकदा, भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग तो एकदा.
हम्म, हे सगळं विष्णूंशी संबंधित आहे.
हो, पण त्यापुढे कालभैरवाष्टक एकदा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप एक माळ.
अच्छा, आता इथे मला प्रश्न पडला, कालभैरवाष्टक आणि महामृत्युंजय मंत्र हे तर भगवान शंकराशी संबंधित आहेत, त्यांचा इथे काय संदर्भ?
बरोबर प्रश्न आहे. धनत्रयोदशीला संध्याकाळी यमदीपदान करतात, बरोबर?
हो, घराबाहेर दिवा लावतात यमासाठी.
टळावा म्हणून.
हां.
आणि मृत्यूवर, काळावर कोणाचं नियंत्रण मानलं जातं? भगवान शंकराचं.
अच्छा, म्हणून हे मंत्र.
अगदी. कालभैरव हे शिवाचंच उग्र रूप आणि महामृत्युंजय मंत्र तर मृत्यूवर विजय मिळवणारा मंत्र आहे.
त्यामुळे यमदीपदानाच्या पार्श्वभूमीवर अकाली मृत्यू आणि मोठ्या संकटांपासून संरक्षणासाठी या मंत्रांचं पठण इथे सुचवलं आहे.
कळलं कळलं. म्हणजे आरोग्याच्या प्रार्थनेसोबत संरक्षणाची प्रार्थना पण यात आहे.
हम्म.
ठीक आहे. आता नैवेद्य. काही खास नैवेद्य असतो का या दिवशी?
हो, या दिवशी धणे आणि गूळ याचा नैवेद्य खूप महत्वाचा मानला जातो.
धणे आणि गूळ.
हो, हे लक्ष्मी देवीला आणि भगवान धन्वंतरींना अर्पण करायचे. हाच मुख्य नैवेद्य. धणे समृद्धीचं प्रतीक आहेत आणि गूळ आरोग्यासाठी चांगला. त्यामुळे हा नैवेद्य पण आरोग्य आणि समृद्धी या संकल्पनेशी जुळतो.
बरोबर.
आणि घरात केलेला दुसरा गोडाचा पदार्थ.
हो, तो पण दाखवता येतो. आणि शेवटी मग धन्वंतरी देवाची आरती करायची. उत्तरपूजा ती कधी आणि कशी करायची?
उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी करायची, म्हणजे पूजा उठवायची. तेव्हा काय करायचं तर थोडक्यात सांगते. धन्वंतरींचा फोटो किंवा सुपारी जागेवर ठेवायची, फुलं निर्माल्यात टाकायची.
निर्माल्य म्हणजे कचऱ्यात नाही टाकायचं?
नाही, नदीत किंवा झाडाखाली ठेवायचं. कलशातलं पाणी तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचं. नारळ आणि कलशातलं नाणं किंवा सुपारी लक्ष्मीपूजनाला वापरता येते. विड्याची पानं निर्माल्यात टाकायची.
आणि पूजेत ठेवलेले मसाले, औषधी वस्तू, धान्य यांचं काय?
मसाले आणि औषधी वस्तू त्यांच्या जागेवर ठेवायच्या, वापरायच्या. उठण असेल तर ते स्नानासाठी वापरायचं. गणपती आणि लक्ष्मी मूर्ती देव्हाऱ्यात ठेवायच्या. गुळ खोबऱ्याचा प्रसाद खायचा. सप्तधान्य पुन्हा डब्यात भरून ठेवायचं. नैवेद्यातला गूळ प्रसाद म्हणून खायचा आणि धणे मसाल्यात वापरायचे.
म्हणजे कुठलीही वस्तू वाया घालवायची नाही, आदरपूर्वक पुनर्वापर करायचा.
अगदी बरोबर. ही पूजा म्हणजे आपल्या आरोग्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आणि ते जपण्यासाठी आशीर्वाद मागायची संधी आहे. धन्वंतरी मंत्र, विष्णू सहस्रनाम, रामरक्षा यातून एक सकारात्मक ऊर्जा पण मिळते, जी मानसिक आरोग्यासाठी पण चांगली आहे.
हो ना.
आणि उत्तर पूजा कशी करायची हे कळल्यामुळे पूजेची सांगता पण व्यवस्थित करता येते.
पण पाहिलं की पूजेमध्ये हळद, सुंठ, मिरे, लवंग, तुळस, कडुलिंब कितीतरी औषधी वस्तू आहेत. आयुर्वेदाचा आधार आहेत त्या.
हो.
त्यांची आपण पूजा केली भक्तिभावाने. पण फक्त या एका दिवशी पूजा करण्याऐवजी या साध्या, सहज मिळणाऱ्या आयुर्वेदिक गोष्टी यांचा आपल्या रोजच्या जेवणात, आपल्या जीवनशैलीत जर जाणीवपूर्वक समावेश केला तर तोच भगवान धन्वंतरींच्या पूजेचा खरा आणि जास्त सखोल अर्थ असू शकेल का?
हं. खरंय. खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
यावर विचार करायला हरकत नाही.